सोलमेट एक प्रेम कथा भाग वीस. अनिलची कॅबिन आता पूर्णपणे अस्ताव्यस्त झाली होती. त्याच्या कॅबिनची अवस्था बघून आता तो खूप चिडला आहे हे समजत होतं. अवनीने भीतीने आवंढा गिळला. ती सकाळपासून आपल्याकडून काही चूक झाली का हे आठवण्याचा प्रयत्न करत होती, पण अनिलला अनिलचा लालबुंद झालेला चेहरा बघून तिचं डोकं काम करत नव्हतं. कुठे होतीस तू? अनिलने थोडा आवाज चढवत विचारलं. मी? अवनीच्या तोंडून मात्र शब्द फुटत नव्हते. हे बघ, मला एकच गोष्ट पुन्हा पुन्हा रिपीट करायला आवडत नाही. So don't try my patience. Anil तिला समोरच्या भिंतीवर दाबत म्हणाला. मी मी माझ्या फ्रेंडला भेटायला गेले होते, अवनी म्हणाली. फ्रेंडला की बॉयफ्रेंडला? हां? अनिलने तिच्या हातावरची पकड घट्ट करत विचारलं. कोण बॉयफ्रेंड? अवनी म्हणाली. अनिल नक्की काय बोलत आहे ते अवनीला समजत नव्हतं. तोच मुलगा ज्याला तू आता भेटायला गेली होतीस, अनिल म्हणाला. तो मुलगा माझा बॉयफ्रेंड ना? अवनी म्हणाली. तो तुझा कुणीही असो, याचा मला काहीच फरक पडत नाही, समजलं? अनिल अवनीचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. जर तुम्हाला काहीच फरक पडत नाही तर मग मला विचारत का आहात? मी कुणालाही भेटू शकते, त्याशी त्याच्याशी तुमचा काही संबंध नाही, अवनी म्हणाली. मिस अवनी, तू तुझ्या पर्सनल लाईफमध्ये काय करतेस याच्यासोबत माझं काहीच घेणं देणं नाहीये, पण ऑफिसच्या वेळेमध्ये टाइमपास केलेला मला चालणार नाही. माझी कंपनी तुला काम करण्यासाठी सॅलरी देते, तुझे पर्सनल रिलेशनशिप जपण्यासाठी नाही. अवनीने असं उलटून उत्तर दिल्यामुळे अनिल मात्र चांगलाच खवळला होता. सर, पण मी जाण्याआधी आदित्य सरांची परवानगी घेतली होती, अवनी म्हणाली. या कंपनीचा बॉस मी आहे आणि तू माझी पर्सनल सेक्रेटरी आहेस, त्यामुळे काहीही करण्याआधी तुला माझी परवानगी घ्यायला हवी होती. तुझ्या या बेजबाबदार वागण्यासाठी मी तुला आता या क्षणी जॉबवरून काढू शकतो, अनिल म्हणाला. सर, पण मी काहीही चुकीचं वागले नाहीये. जाण्याआधी मी माझं सगळं काम पूर्ण करून गेले होते, अवनी म्हणाली. ऑफिसचं काम असं अर्धवट टाकून बाहेर फिरणं तुला चुकीचं वाटत नाही? आज तू असं केलंस, उद्या तुला बघून बाकीचे एम्प्लॉईजसुद्धा असंच वागतील आणि तुझ्यासारख्या प्रत्येक सामान्य एम्प्लॉईवर मी माझा अमूल्य वेळ खर्च करू शकत नाही. अनिलच्या अशा वागण्यामुळे चिडलेल्या अवनीने धुसफुसत सगळं आवरायला सुरुवात केली. एकीकडे ईशा आणि अखिल त्यांच्यातील गैरसमज दूर झाल्यामुळे एकमेकांसोबत वेळ घालवत होते आणि दुसरीकडे मात्र बिचारी अवनी त्यांना केलेल्या मदतीचं फळ म्हणून अनिलचा राग झेलून त्याच्या कॅबिनमधला त्यानेच केलेला पसारा आवरत होती आणि भरीसभर म्हणून अनिल अखिलला अवनीचा काल्पनिक बॉयफ्रेंड बनवून मोकळा झाला होता. खाल्लं पिल्लं काही नाही आणि खर्च झाला बाराना. अवनीची मात्र अशी अवस्था झाली होती. दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे अवनी ईशासोबत मॉलमध्ये शॉपिंगला गेली होती. शॉपिंग झाल्यानंतर ती मॉलच्या बाहेर आली. तिची स्कूटी थोडी लांब पार्क केली होती, त्यामुळे ती चालतच स्कूटीपर्यंत गेली. तोच तिला मागून कुणा कुणाचा तरी धक्का लागला.
धक्का लागल्यामुळे तिची शॉपिंग बॅग खाली पडली. अवनीचं लक्ष नसल्यामुळे तिने त्या माणसाचा शे चेहरा नीट बघितला नाही. तिने पटकन आपलं सामान उचललं आणि त्याचसोबत तिला एक वॉलेट सापडलं. कदाचित ज्या माणसाचा धक्का तिला बसला होता त्या माणसाचं ते वॉलेट होतं. अवनीने त्या माणसाला आवाज दिला, पण त्याआधीच तो माणूस तिथून निघून गेला होता. गेल्या वीस मिनिटापासून अवनी त्या कारचा पाठलाग करत होती. सर, कुणीतरी मुलगी आपल्याला फॉलो करत आहे, त्या कारच्या ड्रायव्हरने गाडीत बसलेल्या मालकाला सांगितलं. तसं त्या व्यक्तीची लॅपटॉपवर चालणारी बोटं अचानक थांबली. त्याने आपल्या फोनवर एक मेसेज टाईप केला आणि पुन्हा आपलं काम करण्यात गुंतला. अवघ्या दोन मिनिटात त्या कारच्या थोड्या अंतरावर मागे एक कार चालू लागली. अवनी मात्र आता त्या कारचा पाठलाग करून कंटाळली होती. तिने आता त्या गाडीच्या ड्रायव्हरला आवाज द्यायला सुरुवात केली. ओ ड्रायव्हर काका, स्टॉप स्टॉप, गाडी थांबवा प्लीज. अवनी म्हणाले. Stop the car. पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने गाडी थांबवायला सांगितल्यानंतर त्या ड्रायव्हरने गाडी एका साईडला थांबवली. अवनी आपल्या स्कूटीवरून उतरत लवकर लवकर चालत त्या कारकडे गेली. ड्रायव्हरने खाली उतरून त्या कारचा मागचा दरवाजा उघडला. त्या कारमधून एक तीस वर्षाचा व्यक्ती बाहेर पडला. Who are you? आणि तू माझ्या कारचा पाठलाग का करत होतीस? त्या कारमधून उतरलेल्या व्यक्तीने अवनीला विचारलं. मी काही तुम्हाला किडनॅप करण्यासाठी तुमचा पाठलाग करत नव्हते. मी तर तुमचं वॉलेट परत देण्यासाठी तुमच्या मागे आले होते. त्या व्यक्तीने आपले खिसे चेक केले, त्यात त्याचं वॉलेट नव्हतं. Excuse me miss, thank for the wallet, समोरील व्यक्ती म्हणाली. अवनी रागातच घरी पोहोचली. त्या विचित्र माणसामुळे तिचा मूड खूप खराब झाला होता. तिने बेडरूमचे मध्ये चेक केलं. प्रांजल शांतपणे झोपली होती. हल्ली ऑफिसच्या वाढलेल्या कामामुळे अवनीला घरात लक्ष देणं जमत नव्हतं. परिणामी सगळा भार प्रांजलवर पडायचा. पण ती कुठलीही कुरबुर न करता सगळं काम अगदी व्यवस्थित करायची. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच अवनी आपल्या कामात व्यस्त होती. लंच ब्रेकमध्ये ती आपल्या टीमसोबत लंच करायला गेली होती. लंच टाईम संपायला थोडा वेळ शिल्लक असल्यामुळे अवनी आणि ईशा कॅन्टीनमध्ये बसून गप्पा मारत बसल्या होत्या. काय मग मॅडम, झालं का तुझ्या मनासारखं आता? तरी तू खुश आहेस ना? अवनी म्हणाली. हो यार अवनी, फायनली माझं आणि अखिलचं लग्न होतंय. I am so happy यार, ईशा म्हणाली. पण काय गं, आता काय झालं? अचानक शांत का झालीस? अवनी म्हणाली. अवनी यार, अखिलच्या मॉम डॅडची अशी इच्छा आहे की मी लग्नानंतर त्यांची कंपनी जॉईन करा करावी. ईशा तोंड पाडत म्हणाली. अगं मग त्यात एवढं तोंड पाडण्यासारखं काय आहे? अखिल आणि तुझं लग्न झाल्यानंतर ती कंपनी तुझ्या घरचीच होणार आहे. त्यामुळे अंकल आंटींना तुम्ही दोघांनी एकमेकांसोबत काम करावं असं वाटतं वाटणं यात काही चुकीचं नाहीये, अवनी म्हणाली. अवनी, पण त्यामुळे मला तुला रोज भेटता येणार नाही, ईशा म्हणाली. ईशा यार, तू फक्त वेगळ्या कंपनीत काम करणार आहेस, त्यामुळे आपण सुट्टीच्या दिवशी भेटू शकतो, जर तुझ्या अखिलने तुला एकटं सोडलं तर, अवनी म्हणाली. अवनी यार, काही पण बोलतेस तू, ईशाने लाजून आपला चेहरा ओंजळीत लपवला आणि अवनी मात्र तिला बघून खळखळून हसू लागली. आज सकाळपासूनच अवनी आणि अनिल खूप बिझी होते. फायनली आज त्या गव्हर्नमेंट प्रोजेक्टचं टेंडर ओपन होणार होतं. अवनी आणि अनिल सकाळीच टेंडर ऑफिसमध्ये पोहोचले होते. टेंडरचा निकाल जाहीर होण्यासाठी आणखी अर्धा तास बाकी होता. अवनी आणि अनिल ने मात्र या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत घेतली होती. अनिलला मात्र पूर्ण खात्री होती की हा प्रोजेक्ट त्यालाच मिळणार आहे, त्यामुळे तो थोडा निश्चिंत होता. पण अवनीला मात्र खूप टेन्शन आलं होतं. तिने आतापर्यंत हँडल केलेला हा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट होता. टेंडर ओपन होण्यासाठी थोडा वेळ असल्यामुळे अवनी फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. अनिल एक इम्पॉर्टंट फोन कॉल अटेंड करत असताना पीटर त्याच्या जवळ आला. त्याला अनिलला एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची होती. बॉस, मला खबर मिळाली आहे की यावेळी न्यू वर्ल्ड कंपनीने सुद्धा या प्रोजेक्टसाठी टेंडर भरलं आहे, पीटर म्हणाला. हो, मला माहीत आहे पीटर, पण यामागे नक्की काय कारण आहे तेच कळलं नाहीये. असो, थोड्याच वेळात सगळ्यांना कळेल की हे टेंडर कोणाला मिळालं आहे, अनिल म्हणाला. अनिल आणि पीटर एकमेकांसोबत बोलत असतानाच त्या बिल्डिंगमध्ये एक ब्लॅक कलरची कार एंटर झाली. त्यातून साधारण तीस वर्ष वय असलेला व्यक्ती उतरला. तो व्यक्ती ऑफिसमध्ये दाखल झाला. अनिल आणि त्याची नजरानजर झाली. दोघेही एकमेकांना खुन्नस देत बघत होते. तसा तो व्यक्ती तिरकस हसत अनिलच्या दिशेने चालत येऊ लागला. तो होता अनिलचा सगळ्यात मोठा रायवल हर्ष शर्मा. अवनी फ्रेश होऊन वॉशरूम बाहेर पडली. तिला लवकरात लवकर अनिलजवळ जायचं होतं. हा प्रोजेक्ट त्याच्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तिला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे तिला कोणतीही चूक करून त्याला रागात आणायचं नव्हतं. अनिल नजरेस पडतात पडताच ती पटापट पावलं टाकत त्याच्या दिशेने चालू लागली. अवनीचं आजूबाजूला लक्षच नव्हतं, त्यामुळे ती अनिलच्या समोरच्या व्यक्तीला अचानक जोरदार धडकली. हर्ष आणि अनिल एकमेकांचे विरोधी असले तरीही आजपर्यंत तो कधीच अनिलला हरवू शकला नव्हता. अनिलचं इथे असणं त्याच्यासाठी सरप्रायझिंग होतं. तो मुद्दामून त्याला चिडवण्यासाठी काहीतरी बोलणार होता, त्याआधीच त्याला कुणाचा तरी जोरदार धक्का लागला. अवनी खाली पडण्याआधीच हर्षने तिला सावरलं. अवनी समोरील व्यक्तीला बघून शॉकमध्ये होती. हर्ष सुद्धा तिला बघून आश्चर्यचकित झाला होता.
ती त्याला इतक्या लवकर आणि अशा पद्धतीने भेटेल याचा त्याने विचारसुद्धा केला नव्हता. दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने बघत होते आणि त्यांच्यासमोर उभा असलेला अनिल आगबबुला होऊन त्या दोघांना बघत होता. हर्षने अवनीला सावरण्यासाठी तिला पकडलं तेव्हा त्याचा तिच्या कमरेवर असलेला हात बघून अनिलच्या अंगाची लाही लाही होत होती. त्याचे हात हर्षच्या चेहऱ्याचा नक्षा बदलण्यासाठी आतुर झाले होते, परंतु जागेचं भान राखून आपल्या हाताच्या मुठी आवळत त्याने कसंबसं आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं होतं. तुम्ही? अवनी त्या माणसापासून दूर होत म्हणाली. हर्ष, यू? तुम्ही माझा पाठलाग करत इथपर्यंत आलात. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी कुणी जासूस नाहीये, तरीसुद्धा तुम्ही माझा पाठलाग करत आहात, अवनी म्हणाली. Do you know him? अनिलने त्यांचं बोलणं मध्येच तोडत करले करड्या आवाजात प्रश्न केला. अनिलच्या या प्रश्नावर त्याला काय उत्तर द्यावं हे अवनीला कळत नव्हतं, कारण काल जे काही घडलं ते सांगितल्यानंतर तो कसा रिॲक्ट करेल हे तिला माहीत नव्हतं. Of course we know each other. काल त्यांनी माझं हरवलेलं वॉलेट मला परत केलं आणि मी त्यासाठी तिला thank you सुद्धा म्हणू शकलो नाही. Miss, thank you so much for your help. आणि काल माझी माणसं जे काही वागली त्यासाठी खरंच सॉरी. हर्ष अतिशय मधाळ स्वरात म्हणाला. It's okay, तुम्हाला तुमची चूक कळाली हेच खूप झालं. अनिलला बघून वातावरण खूप तापलं आहे याचा अंदाज आल्यामुळे तिने तो विषय फारसा ताणला नाही. बॉस, मीटिंग सुरू होत आहे, आपल्याला आत जावं लागेल, पीटर म्हणाला. अनिलने हर्षवर एक रागाचा कटाक्ष टाकला टाकत अवनीला चालण्याचा इशारा केला. तसं अवनी अनिलच्या मागोमाग मीटिंग हॉलकडे चालू लागली. मीटिंग हॉलमध्ये काही महत्त्वाचे सरकारी अधिकारी तसेच ज्यांनी या प्रोजेक्टसाठी टेंडर भरले आहेत ते सर्व बिझनेसमॅन उपस्थित होते. अनिल आणि अवनी आपापल्या जागेवर बसले. तेवढ्यात हर्ष तिथे दाखल झाला. हर्ष बरोबर अनिलच्या समोर बसला होता. अनिल मात्र हर्षला चांगल्या प्रकारे ओळखत होता. हर्षची न्यू वर्ल्ड न्यू वर्ल्ड नावाची कन्स्ट्रक्शन कंपनी होती. या शहरात आणि शहराबाहेर देखील त्याचे अनेक हॉटेल्स आणि क्लब्स होते. पण प्रत्यक्षात मात्र इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी खूप इल्लीगल कामं केली होती. पण आधीपासून पोलीस आणि पॉलिटिशियनचा सपोर्ट असल्यामुळे तो आपले कारभार चालवत होता. अनिलने त्याच्यावर एक रागाचा कटाक्ष टाकला. हर्षने अनिलला एक चिडवणारं स्मित केलं आणि त्याच्यावरून आपली नजर हटवत हर्षची नजर अनिलच्या बाजूला असणाऱ्या अवनीवर पडली. तो तिला एकसारखा निहाळत होता. अचानक त्याच्या नजरेतले बदललेले भाव अनिलने टिपले आणि त्याने त्याच्या नजरेच्या समांतर दिशेला बघितलं. अवनी तिच्या लॅपटॉपमध्ये काहीतरी महत्त्वाचे मेल्स चेक करत होती, त्यामुळे तिचं आजूबाजूला लक्ष नव्हतं. हर्षला अवनीला असं एकटक बघताना बघून अनिलच्या आतला राग लावा बनून उसळत होता. त्याला आता या क्षणी हर्षला तिथेच लोळवण्याची इच्छा होत होती. त्याने रागात समोरचा पेपरवेट घट्ट पकडून थोडा जोरातच टेबलवर ठेवला. त्या आवाजाने हर्षने भानावर येत अवनीवरून आपली नजर हटवली. समोरच्या दरवाजातून कुणीतरी येण्याची चाहूल लागली तसं तिथे जमलेल्या सगळ्यांची नजर त्या दिशेला वळली. घड्याळात अकरा वाजले तसे मिस्टर शिरीष आपल्या सेक्रेटरीसोबत मीटिंग हॉलमध्ये दाखल झाले. मिस्टर शिरीष या प्रोजेक्टचे मुख्य अधिकारी होते. हा करोडोचा सरकारी प्रोजेक्ट योग्य हातात सोपवण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. Mister Shirish: Good morning, ladies and gentlemen. We are here to announce the mega city project. We many presentation for this, but there only one got this project. But at this time I am excuse in two project tenders and the two companies are the Jadhav Industries and New World Company. Mister Jadhav: Project presentation हे या सगळ्यातलं बेस्ट प्रपोजल आहे, पण मिस्टर शर्मा यांच्या प्रोजेक्टमध्येही अशा काही गोष्टी आहेत ज्या या प्रोजेक्टसाठी फायदेशीर ठरतील. सो मला असं वाटतं की जर तुम्ही दोघांनी मिळून या प्रोजेक्ट हा प्रोजेक्ट केला तर हा प्रोजेक्ट आतापर्यंतचा सर्वोत्तम प्रोजेक्ट असेल. मला असं वाटतं की तुम्ही दोघांनी या बाबतीत एकत्रित बसून चर्चा करावी. मिस्टर शिरीष या प्रोजेक्टचे हेड ऑफिसर असल्यामुळे मी तुमच्या विचारांचा आदर करतो, पण मला असं वाटतं की मी स्वतः हा प्रोजेक्ट उत्तमरित्या हँडल करू शकतो. त्यासाठी मला कोणत्याही इतर पार्टनरची आवश्यकता नाही. Thank you so much, Anil म्हणाला. मिस्टर अनिल, तुम्ही एक एक उत्कृष्ट बिझनेसमॅन आहात. मी स्वतः तुमची कामं करण्याची पद्धत बघितली आहे. सो मला पर्सनली असं वाटतं की या प्रोजेक्टमध्ये तुमचा सहभाग असावा. हवं तर तुम्ही दोघं एकमेकांसोबत बोलून तुमची कामाची पद्धत, जबाबदारी व अधिकारी यांच्याविषयी चर्चा करून घ्या. या बाबतीत तुम्हाला पूर्णपणे सूट दिली जाईल. निर्णय तुमचा आहे. पुढच्या एका तासात तुम्ही दोघांनीही एकमेकांसोबत बोलून घ्या. आपण तासभरानंतर माझ्या कॅबिनमध्ये एक मीटिंग घेऊ. त्यात तुम्ही तुमचा निर्णय कळवा. मिस्टर जाधव, I hope की तुम्ही तुमचा योग्य निर्णय घ्याल. सो एव्हरीबडी, या प्रोजेक्टचा निर्णय आपणास तासभरानंतर कळवला जाईल, मिस्टर शिरीष म्हणाले. Mister Jadhav, I think Mister Shirish बरोबर बोलत आहेत. आपण जर या प्रोजेक्टवर एकत्र काम केलं तर यात आपल्या दोघांचाही फायदा आहे, हर्ष म्हणाला. त्याची काहीच गरज नाही मिस्टर हर्ष शर्मा. अनिल जाधव स्वतःच्या हिमतीवर जगातील कोणताही अवघड प्रोजेक्ट सक्सेसफुल करू शकतो. मला माझा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी कुठल्याही लायकी नसलेल्या बाहेरच्या व्यक्तीची गरज नाही, अनिल म्हणाला. Peter, we are going to office right now. I don't need this bloody project. Anil ताडताड पावलं टाकून टाकत तिथून निघाला. त्याच्या चालण्याचा स्पीड एवढा फास्ट होता की अवनी त्याला गाठण्यासाठी त्याच्या मागे जवळपास पळत होती. मिस्टर जाधव, प्लीज थांबा. अवनीने पळत येऊन अनिलचा हात पकडला. तिच्या तळहाताचा मऊ स्पर्श जाणवताच अनिल एक क्षण थबकला, पण दुसऱ्या क्षणी मागे वळून त्याने अवनीचा हात झटकला. Not now miss Avani. एकही शब्द न बोलता चुपचाप कारमध्ये जाऊन बसायचं, नाहीतर माझ्यासारखं वाईट कुणीच नसेल, समजलं? अनिल म्हणाला. तुम्हाला माझ्यावर जितकं रागवायचं आहे तितकं रागवा, पण एकदा माझं ऐकून घ्या प्लीज, एकदा. अवनी म्हणाली. लॅबमध्ये असलेली काही माणसं त्या दोघांकडे विचित्र नजरेने बघत होती. त्यामुळे अनिल वैतागून अवनीचा हात पकडत तिला एका प्रायव्हेट कॅबिनच्या दिशेने घेऊन गेला. इतक्या रागात असून देखील तो तिला नकार देऊ शकला नाही. त्याने आत आत येऊन कॅबिनचा दरवाजा बंद केला. Now tell me, what do you want? Anil अवनीकडे रागाने बघत म्हणाला. सर, मला नाही माहीत की तुमचं या प्रोजेक्टला नकार देण्याचं नेमकं कारण काय आहे, पण मी तुम्हाला इतकंच सांगू इच्छिते की आपण या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत घेतली आहे, ती अशी वाया जाऊ देऊ नका. आणि प्रश्न फक्त आपलाच नाही, तर सध्याच्या घडीला त्या जागेत राहणाऱ्या कितीतरी गरीब लोकांचा आहे, तिथल्या लहान मुलांचा आणि महिलांचा आहे, ज्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी सरकारने घेतली आहे. आपला प्रोजेक्ट त्या दृष्टीने संपूर्णपणे अनुकूल आहे. त्या कच्च्या वसाहती हटवल्यानंतर तिथल्या लोकांना राहण्यासाठी जी पक्की घरं बांधण्याचा प्रस्ताव सरकारने ठेवला आहे, त्यासाठी आपण आपल्या परीने सर्वोत्तम प्रेझेंटेशन बनवलं आहे.